ते बोलायचे बंद झाले.
नाही नाही, जे तुम्हाला भेटायला आले, बोलले, काय चर्चा झालेल्या होत्या, काय सांगितलं, याचा गौप्यस्फोट करणार आहे?
नाही, आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळं जाहीर केलेलं आहे.
नाही नाही, पण हे हा गौप्यस्फोट करणार आहे का कोणी?
ते ते ट्रॅप काय रचत होते आणि त्यातून ते जरा बाहेर निघाले.
हा
त्यांना वाटलं की याला नाव माहीत झाले. जरा दोन दिवस तीन दिवस झाले त्यांनी ते आता बंद केले. जरा बघूयात पुन्हा जर त्याच्यावर प्रयोगावर आले तर नाव मुंबईतच सांगणार, सगळेच सांगणार.
नाही नाही, म-, ना-, नावावरती तुम्ही ठाम आहे का? का का काय आश्वासनं दिली होती?
आ बाबा ते आश्वासनात विचारूच नका. हे असा गोड बोलून गोड बोलून कार्यक्रम केला की खूपच ते देतो देतो आणि हा हा नाही नाही.
म्हणजे त्यावरती तुम्ही ठाम आहे.
सरकारला माझी झी चोवीस तासच्या माध्यमातून एवढीच विनंती, फक्त नजर फिरवा म्हणा आणि तुमच्या पोलीस बांधवांना विचारा आणि एकदा मीडियाच्या बांधवांना विचारा. पुढं चार किलोमीटर पर्यंत लाईन आहे मराठ्यांची. मग
म-, मोठे, म-, मोठे गौप्यस्फोट तुमच्याकडून होणार आहे
सगळंच करतो मी, फक्त वेळ येऊ द्या.
नक्की. आपण जर
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
पाहिलं तर वेळ आली की सगळे गौप्यस्फोट जे आहेत ते मनोज जरांगे पाटलांकडून केले जाणार आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगेंबरोबर लाखोच्या संख्येने लोक जे आहेत ते सहभागी झालेले आहेत आणि हे वादळ जे आहे ते आता पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या पद्धतीने मुंबईमध्येही अशाच पद्धतीने मोठी गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह सागर आव्हाड, Zee चोवीस तास, पुणे.
तर पुण्यामध्ये आता जरांगेंचा हा मोर्चा धडक धडकलेला आहे आणि मुंबईकडे वाटचाल करतोय. लोणावळ्यामध्ये आज रात्री मुक्काम असणार आहे. मात्र या मोर्चादरम्यान झी चोवीस तासचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याबरोबर बातचीत करत असताना जरांगेंनी सांगितले मोठे गौप्यस्फोट करणार आहेत, त्यामुळे जरांगेंच्या या गौप्यस्फोटाची निश्चितच प्रतीक्षा असणार आहे. manoj jarange patil लाखो बांधवांसहित, मराठा बांधवांसहित आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि पुण्यामधून आज लोणावळ्याकडे ते निघणार आहेत, तेव्हा लोणावळ्यामध्ये आज मुक्काम असणार आहे.
त्याला महत्व देत नाही म्हणे मी.